नमस्कार, मी ॲडव्होकेट समीरशेख. Prabodhan न्यूजच्या लॉयर्स वर्ल्ड अर्थात वकिलांच्या जगात आपलं स्वागत आहे. आपण पाहत असाल की अनेक वकिलांनी त्यांच्या स्टेटसवर किंवा स समाज माध्यमांवर एक पोस्ट मध्यंतरी करणं चालू केलेलं आहे की वकिलांशी फोनवर सल्ला मागू नये, त्यांना त्यांच्या चेंबरमध्ये येऊन भेटावं. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की असं का म्हणतायत, तर याच्या मागं कारण आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये दोन वेगवेगळी प्रकरणं चालली. एक विनोद कुमार विरुद्ध स्टेट ऑफ राजस्थान आहे, ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं, जस्टिस पंकज मित्तल आणि जस्टिस वरळे यांच्या पीठाने हे मत व्यक्त केलं की वकिलाला आलेले फोन हे त्याच्याविरुद्ध एखाद्या गुन्ह्यामध्ये पुरावा म्हणून वापरले जाऊ शकतात. मग जर का वकील सुप्रीम कोर्टात त्याच्यासाठी गेले की मला त्याच्यामध्ये माझं कामच आहे सल्ला देणं आणि मला जे लोक फोन करणार आहेत ते को कसलेही लोक असू शकतात आणि त्यांनी जर का मला कायदेशीर सल्ला मागितला आणि तो मी दिला तर फक्त फोनवर त्यांच्याबरोबर माझं संभाषण आहे याला माझा गुन्ह्यात सहभाग मानू नये. परंतु पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती वरळे साहेब दोन्ही न्यायमूर्तींच्या पीठाने असं स स्पष्ट सांगितलं की आम्ही या विरोधामध्ये त्यांना वकिलांना संरक्षण देऊ शकत नाही. केवळ वकील असल्या असल्यामुळे जर का त्यांनी एखाद्या गुन्हेगाराला मार्गदर्शन केलं असेल किंवा कसा गुन्हा करायचा असं सांगितलं असेल तर हा ते बचाव म्हणून करता, तर ते स्वतःचा बचाव फक्त वकील आहेत एवढं म्हणून करू शकत नाही. यानंतर आणखी दोन प्रकरणं झाली आणि या दोन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायमूर्ती जस्टिस गवई साहेब यांनी एका त्रिसदस्यीय पीठामध्ये याची सुनवाई घेतली आणि या सुनवाईमध्ये हे स्पष्ट झालं स्पष्ट झालं की स केंद्र सरकार तपास करत असताना कोणत्याही व्यक्तीला त्याच्या विशिष्ट पद असल्याचा फायदा देऊ इच्छित नाही आणि ते बरोबरही आहे.
परंतु वकिलांचं काम हेच आहे की गुन्हेगारी क्षेत्रातल्या किंवा आरोप झालेल्या किंवा ज्यांना प्रत्येक माणूस तो भले तो गुन्हेगार साबित झालेला असेल तर त्याला शिक्षा कमी करण्यासाठी, गुन्हेगार नसेल फक्त आरोपी असेल तर त्याला शिक्षा रद्द होण्यासाठी ही वकिलांची मदत लागते आणि तो वकिलांचा सल्ला घेणारच. परंतु असे असताना फक्त वकील आहे म्हणून त्याला त्याचा फायदा दिला जाऊ शकत नाही असं सर्वोच्च न्यायालयाचं मत बनलं. केंद्र सरकारतर्फे ज अटॉर्नी जनरल तसेच सॉलिसिटर जनरल या दोघांनी याच्यामध्ये त्यांची मतं व्यक्त केली. परंतु सुप्रीम कोर्टाने एका जुन्या केसचा हवाला देऊन विचारलं की जेम्स मॅथ्यूज ही जी दोन हजार पाचची केस आहे, या याच्यामध्ये डॉक्टरांना जोपर्यंत स्पेशल डॉक्टरांकडनं किंवा एक्सपर्ट डॉक्टरांचा विचार घेतला जात नाही, त्यांच्या त्यांच्याकडनं निष्कर्ष घेतला जात नाही, तोपर्यंत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करू नये असं सुप्रीम कोर्टाची याच्यापूर्वीचा निकाल आहे. आणि त्या निकालामुळे मग जसं डॉक्टरांच्या क्षेत्रामधला एक्सपर्ट त्यांना पाहावा लागतो, तसंच वकिली क्षेत्रातल्या एक्सपर्टला घेऊन किंवा त्याचं ओपिनियन घेतल्याशिवाय वकिलाला आपण आरोपी बनव बनवता येऊ नये असं आम्ही का पाय असा असा निर्णय आम्ही का घेऊ नये? याच्यावर तुषार मेहतांनी हे कोर्टासमोर निवेदन केलं की कोर्टाने जो पाहिजे तो निकाल द्यावा. परंतु हा निकाल देत असताना त्यांनी या आपला देश हा फार मोठा देश आहे याचा विचार करावा, याच्यामध्ये ग्रामीण भागातले लोक असतात आणि ग्रामीण भागातले वकील असतात, त्यांच्या परिस्थितीचा देखील विचार करावा. आणि सर्व वकील हे सुप्रीम कोर्टातल्या वकिलांसारखे नसतात. याला बार काउन्सिल आणि बार असोसिएशन विविध बारच्या तर्फे असलेल्या वकिलांनी तीव्र आक्षेप घेतला आणि त्याच्यामध्ये एका वकिलांनी तर हे सांगितलं की मी स्वतः ट्रायल कोर्टामध्ये प्रॅक्टिस करून करत करत सुप्रीम कोर्टामध्ये आलेलो आहे आणि वकिलांमध्ये असा भेदभाव करून त्यांना आरोपी बनवायला मोकळं रान देऊ नये. याच्यामध्ये दोन प्रकरणं सुप्रीम कोर्टाने घेतली. एक प्रकरण गुजरातचं आहे ज्याच्यामध्ये एका गुन्हेगाराचं वकीलपत्र केवळ दाखल केलं गेलं, त्यामुळे तपास यंत्रणांनी त्या वकिलाला पण आरोपी बनवले, त्याला समन्स बजावले. आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये ईडीच्या ईडीद्वारे वकिलांना अगोदर समन्स बजावला गेला, त्याच्यानंतर ईडीने एक परिपत्रक जारी केलं ज्याच्यामध्ये जोपर्यंत ईडीचे डायरेक्टर जनरल यांची परमिशन मिळत नाही तोपर्यंत वकिलांना समन्स बजावण्यात येणार नाही असं जाहीर केलं. ह्या दोन्ही गोष्टींची दखल सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून घेतली. परंतु हे होत असताना, आणि याच्यामध्ये आता निकाल प्रलंबित आहे, हे होत असताना वकिलांनी स्वतःची जबाबदारी म्हणून फोनवर बोलणं टाळावं, फोनवर सल्ले देऊ नये. कारण वकिलांच्या चेंबरमध्ये जे वकील सल्ला देतात याला कायदेशीर बेस आहे, याला कायदेशीर मान्यता आहे आणि वकिलांच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या कार्यालयामध्ये, त्यांच्या चेंबरमध्ये लोक जाऊ शकतात, त्यांचा सल्ला मागू शकतात. परंतु फोनवर जर का वकील सल्ला देऊ लागले तर त्या फोन कॉलचा आणि ते म्हणजे त्या फोनची कॉलची ती संख्या पण पाहिली जाईल. गुन्हा व्हायच्या अगोदर केला, गुन्हा झाल्यानंतर केला, या प्रकारचे फोन कॉल्स सापडल्यामुळे Pune मध्ये देखील अनेक वकिलांना आरोपी बनवण्याची प्रकरणे घडलेली आहेत. तर त्यामुळे वकिलांनी फोनवर बोलताना दक्षता घ्यावी असं सर्वच वकिलांचं म्हणणं आलेलं आहे. आणि कार्यालयात बोलवून बोलावून आपल्या आशिलासोबत जर का चर्चा करण्याची सवलत असेल आणि त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नसेल तर फोनवर कसलंही घाईचं कारण नसताना उगीच सल्लामसलत करून वेळ वाया घालवण्यात आणि नंतर आपण चौकशीसाठी आपल्या मागे ससेमिरा लावून घेण्यात कसलाही अर्थ नाही. त्यामुळं वकील असं स्टेटस लावत आहेत की चर्चा आमच्यासोबत भेटून करावी, फोनवर सल्ला मागू नये. धन्यवाद.